नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही वाकद या गावाला आलो असता, तर या वाकदला येण्याचे कारण असं की या 2-4 दिवसामध्ये ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर आज आम्ही या वाकदला, काय नाव आपलं?
किरण प्रकाश उसरे.
किरण भाऊ प्रकाश उसरे यांनी आम्हाला फोन केला की भाऊ, आमच्या शेतीची पाहणी करण्यासाठी तुम्ही या. तर त्यांनी अक्षरशः कळवळीने आम्हाला या ठिकाणी विनंती केली की मला 1 एकर वावर असताना मला दुसरा माध्यम नाही आणि मी 1 एकर शेती करत असताना या निसर्गाच्या कोपामुळे माझं शेतामधला जो माल आहे हा माल पूर्णपणे खराब या ठिकाणी झालेला आहे. तर तुम्ही आमच्या शेताचा एक व्हिडिओ घेऊन सोशल मीडियावर टाका आणि आम्हाला काही नुकसान भरपाई होईल का याच्यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करावे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की तुम्ही सर्वकडं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, पूर्ण शेतीमालाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि तुम्ही सर्व शेतीत जाऊन त्या ठिकाणी पंचनामे करू शकत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की सरसकट ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करावा, कारण नुकसान फक्त ठराविक शेताचं किंवा ठराविक परिसराचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं झालं नसून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रकोप या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि संपूर्ण शेतकरी बांधवांचं शेतातील मालाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जर शेतातील पिकं लहान लहान असते आणि त्यावेळेस जर निसर्गाचा प्रकोप त्या ठिकाणी झाला असता तर काही वाटलं नसतं, पण शेतीचे माल हे खत, बीजवाई, त्यानंतर जे सर्व खुरपणी नांगरणी त्या ठिकाणी होऊन मला वाटतं 8-15 दिवसामध्ये हे पीक हातात त्या ठिकाणी येणार होतं आणि हातात येत असताना कुठेतरी दोनदा तीनदा पावसामुळे या अतिपावसामुळे या शेतातील मालाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एक विनंती करतो की गोरगरीब जनतेचे मायबाप जर कोणी असेल तर शासन आहे. तर या शेतकऱ्यांना पाठबळ मिळण्यासाठी, त्यांना हिंमत मिळण्यासाठी, मला माहिती आहे ज्यांना एका एकरीमध्ये 1-1, 1.5-1.5 लाखाचं उत्पन्न होतं तेवढी तुम्ही नुकसान भरपाई त्या ठिकाणी देऊ शकत नाही, पण कमीत कमी एकरी 50,000 रुपये या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आपण या ठिकाणी सरसकट द्यावी अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यात आहे. कारण मला आताच, काय नाव आपलं?
किरण प्रकाश.
किरण भाऊ यांनी सांगितले की मी पहिलेच कर्जबाजारी असताना याजा बिजानं घेऊन, पैसे घेऊन आम्ही शेतामध्ये पिकं या ठिकाणी पेरलेले आहे आणि आम्हाला वाटतं की या शेतातील जो माल निघेल आणि या मालाच्या माध्यमातून आम्ही लोकांचे कर्ज त्या ठिकाणी फेडू. पण आज 1 एकर वावर असताना त्या 1 एकर वावरामध्येही निसर्गाचा प्रकोप त्या ठिकाणी झालेला आहे. तर मी या सरकार मायबापला विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांना सरसकट या ठिकाणी ओला दुष्काळ करून या लोकांना 8-15 दिवसामध्ये नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी. कारण जर या लोकांकडे कोणी पाहिलं नाही तर मला वाटतं या वर्षी शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण ताबडतोब यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आपणा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करण्यात येते. धन्यवाद.